नेटभेटतर्फे आयोजित आजच्या ग्रेटभेट या कार्यक्रमात मी मोहिनी घारपुरे देशमुख आपलं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. चला तर मग आजच्या आपल्या ग्रेट भेटला सुरुवात करूयात. तुम्हाला उत्सुकता असेलच की आज आम्ही ज्यांना इथे तुमच्या पुढे आमंत्रित केलेलं आहे तुमच्याशी बोलण्यासाठी, हे Sunil Khandbahale सर कोण आहेत आणि कदाचित जे सोशल मीडिया खूप वापरतात, समाज माध्यमं खूप वापरतात, त्यांना माहिती असेलच की Sunil Khandbahale सर कोण आहेत. पण सुनील सर, मला आपल्याकडून खरं तर आपला परिचय नाही म्हणणार मी, आपली सुरुवात कशी झाली या कामाची इथपासून ऐकायला आवडेल.
तर अर्थातच माय मराठीपासून झाली. म्हणजे मी मराठी भाषेचा सेवक आहे असं म्हणणं मला बरोबर वाटत नाही. खरं तर मी मराठी भाषेचा लाभार्थी आहे. लाभार्थी या अर्थाने की मी मराठी माध्यमातून माझं शिक्षण झालं. मराठीबद्दल खूप प्रेम, मराठीचे शिक्षक आम्हाला खूप चांगले होते. थोडंसं नाही म्हटलं तरी इंग्रजीबद्दलचा दुराग्रह होता. कारण 150 वर्ष आपल्यावर इंग्रजांनी राज्य केलं, ह्या सगळ्या गोष्टी अतिशय म्हणजे अशा मनामनात ठसलेल्या होत्या. त्यामुळे त्या ह्या लोकांची भाषा सुद्धा शिकायला नको असं इथपर्यंत मला वाटायचं.
हो.
त्याचा परिणाम असा झाला की मला इंग्रजी चांगलं आलंच नाही कधी. 10वी पर्यंत मला इंग्रजीमध्ये मला माझं कोणी विचारलं नाव तरी मला प्रश्न पडायचा. आणि म्हणून ह्या मराठी भाषेचा लाभार्थी मी का म्हणतो, की मी जर इतर माध्यमात, इंग्रजी माध्यमात शिकायला असतो समजा, तर इंग्रजी भाषेची अडचण मला आली नसती आणि ती अडचण जर आली नसती तर मला जे आज काम करता आलं, मराठी भाषा शब्दकोश आणि मराठी भाषेची इतर जी काही संगणक प्रणाली आहे ती बनवण्यासाठी मला काही प्रेरणा मिळाली नसती. म्हणून मी खरा तर लाभार्थी आहे आपल्या माय मराठीचा असं मला वाटतं आणि तिथून खरी सुरुवात आहे.